यमू उठ. झाडू काढ. चूल जा सारव सारव. हात धु. दूध गरम कर. काटू काकू मधू ला आला.
काकू.
विठो आला. मधू विठो या बस. काकू हा धर. बाऊला बाळूला खाऊ शोधू सजू बाजारात बाजाराला गूळ
बाळूला. सदू. बाजाराला. जा. सदू सदू बाजाराला जा.
बाजाराला जा गूळ आणि
आणि नाही, परत गूळ
आण.
आण.
साखर आण. य यमू लाडू कर. मधूला वाढ. वाढ विठोला वाढ. मधू विठो या फराळ करा करा लाडू खा.
शाबास, very good.
Thank you.